नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. श्रीदुर्ग सांकशी पेण संवर्धन मोहीम संपन्न. श्री शिवप्रेमी हिंदुस्तान पेण पनवेल या शाखेमार्फत श्रीदुर्ग सांकशी गडावर संवर्धन मोहिमेचे आयोजन केले होते. या मोहिमेमध्ये 50हून अधिक शिवभक्त, शिवकन्या, धारकरी सहभागी झाले होते. यामध्ये पेण, पनवेल, खालापूर, अलिबाग, कल्याण, डोंबिवली, बदलापूर, बावधन, घनसोली या भागातून धारकरी सहभागी झाले होते. गेली कित्येक वर्ष शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान मार्फत सांकशी किल्ला संवर्धनाच्या मोहिमे आखल्या जात आहेत. या मोहिमेअंतर्गत गडाची डागडुजी तसेच गडावरील पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणे आदी महत्वाची कामे केली जात आहेत. आजवर या गडावरील 60 ते 70 टाक्या व गुप्त खोल्या शोधण्याचे काम श्री शिवप्रतिष्ठानच्या मार्फत केले आहे. श्रीदुर्ग सांकशीवर आजवर 49 गड संवर्धनाच्या मोहीम श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान पेण पनवेल यांच्या सहकार्याने झाले आहे. भविष्यात सांकशी किल्ल्याच्या अनेक बाबी सर्वांसमोर आणण्यासाठी अशाच मोहिमी आखल्या जातील असे श्री शिवप्रतिष्ठानकडून सांगण्यात आले आहे. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.